vangyachi bhaji 4 वेगवेगळ्या पद्धतीनं आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर अगदी वेगळ्या प्रकारे करायला सोप्या आणि झटपट होणाऱ्या भाजीचे हे प्रकार आहेत. टिफिनसाठी म्हणा किंवा आयत्या वेळी झटपट करण्यासाठी फारसा वेळ नसेल तेव्हा हे जे भाजीचे प्रकार आहेत ते तुम्ही करू शकता. प्रत्येक भाजीला पाव किलो वांगी मी वापरली आहेत. शक्यतो वाटण न वापरता कमीत कमी साहित्यात या ज्या भाज्या आहेत त्या केलेल्या आहेत. तर पहिली भाजी करतोय त्याकरता वांग्याच्या देठाचा भाग जो आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा. वांग्याच्या देठाचा जो हिरवा भाग आहे तो असा पूर्ण काढून टाकला. त्यानंतर वांग्याचे असे अगदी छोटे बारीक चौकोनी काप करून घ्यायचे. वांग्याचे काप केल्यानंतर वांगी जी आहे ती लगेच काळी पडतात, त्याच्यामुळं पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि मिठाच्या पाण्यात ही जी वांगी आहे ती काढायची. याप्रमाणे सगळी वांगी जी आहे ती छोट्या चौकोनी आकारात कापून घेतली. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये मोहरी जिरे घातले. 5-6 पाकळ्या लसूण चांगला बारीक ठेचून घालायचा. लसूण थोडासा तळला की याच्यामध्ये हिंग घातलं. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. कांदा जो आहे तो थोडासा सोनेरी रंगावर परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये हळद घातली. अर्धा टोमॅटो बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे. टोमॅटोमुळे सुद्धा थोडासा ओलसरपणा येतो आणि छान चटपटीत अशी चव येते. तुम्हाला जर का फक्त झणझणीत अशी चवीचं वांग आवडत असेल तर टोमॅटो नाही घातलात, फक्त कांदा घातला तरीसुद्धा चालेल. टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत परतायचा. त्यानंतर याच्यामध्ये आवडीनुसार घरगुती काळा मसाला किंवा जो कोणता मसाला तुम्ही घरी वापरत असाल तो घालायचा किंवा अगदी साधं लाल तिखटही तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता याच्यामध्ये वांग्याचे काप पाण्यातून निथळून घातले आहेत. चवीनुसार मीठ घातलं आणि वांग हे असं तेलावर 2 मिनिटं परतून घ्या. मध्यम आचेवर वांग असं तेलावर छान परतून घेतलं की याच्यावर झाकण ठेवलं. झाकण ठेवलं की गॅस मंद आचेवर करायचा. झाकणामध्ये अगदी थोडंसं पाणी ठेवलं आहे. वांग्याच्या भाजीला शक्यतो आपण पाणी घालणार नाही आहोत, पण वर झाकणामध्ये पाणी ठेवल्यामुळं वांग तळाशी लागण्याची शक्यता कमी होते. मंद आचेवरच 5 मिनिटं भाजी जी आहे ती शिजवून घ्यायची. वांग्याचे काप अगदी बारीक असल्यामुळं झटपट अशी ही भाजी होते. सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट 2 चमचे वरून घालायचा. साधारणपणे भाजी मिळून येईल इतपत कूट घातला. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि सगळं असं एकदा मिक्स करून घ्या.
अशा प्रकारे आपली कांदा टोमॅटो घालून केलेली झटपट अशी वांग्याची भाजी जी आहे ती तयार झाली. टोमॅटोमुळं भाजीमध्ये ओलावा राहण्यासाठी मदत होते, त्यामुळं टिफिनला देण्यासाठी जर का फारशी कोरडी भाजी नको असेल तर याप्रमाणे ही टोमॅटो घातलेली vangyachi sukki bhaji तुम्ही देऊ शकता. वाटण वगैरेही लागत नाही आणि अगदी झटपट होते. आता दुसरी भाजी करण्यासाठी या ठिकाणी 2 छोटे किंवा 1 मोठा कांदा अगदी बारीक असा चिरून घ्यायचा. याच्यामध्ये 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला. शेंगदाणा कूट जो आहे तो जाडसर आणि बारीक असं दोन्ही मिक्स असलेला हवा, म्हणजे मग मसाला छान मिळून येतो आणि अधूनमधून दाताखाली शेंगदाणेही लागतात. आवडीनुसार बेडगी मिरची पावडर घातली. 1 मोठा चमचा घरगुती मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालायचा. छोटा अर्धा चमचा हळद घातली. चवीनुसार मीठ घातलं. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. एखादा चमचा तेल याच्यामध्ये घालून सगळं असं छान कालवून घेतलं, मिक्स करून घेतलं. त्यानंतर मसाला भरण्यासाठी वांग्याला असे उभे आडवे काप देऊन घेतलेले आहेत. हा जो मसाला आहे तो वांग्यांमध्ये असा दाबून भरायचा आणि वांगं असं छान दाबून घ्या. जादाचा मसाला आहे तो काढून टाका. याप्रमाणे सगळी वांगी जी आहे ती भरून घेतली. कढईमध्ये थोडंसं जास्त तेल गरम केलं आहे. कढईमध्ये ही जी वांगी आहे ती अशी लावून घेतली. आता झाकण ठेवून ही जी वांगी आहे ती छान वाफवून घ्या. झाकणात पाणी ठेवलं आहे. एकदा चांगली वाफ बसली की वांग्याची बाजू पलटायची आणि पुन्हा झाकण ठेवून वांगं जे आहे ते शिजेपर्यंत याला वाफवून घ्यायचं. जर गरज पडली, तळाशी लागतं असं वाटलं तर झाकणातलं जे पाणी आहे ते याच्यामध्ये घालू शकता. वांगी कोवळी ताजी असतील तर 8 ते 10 मिनिटात वांगं चांगलं वाफलं जातं. जर का तुम्हाला थोडीशी रस्सेदार अशी भाजी हवी असेल तर झाकणातलं कोमट पाणी याच्यामध्ये घालू शकता. हे बघा, याप्रमाणे आपली बिना वाटण झटपट अशी भरल्या वांग्याची भाजी जी आहे ती सुद्धा तयार झाली. आता तिसरा प्रकार जो आहे त्याकरता वांगं आपल्याला उभं कापून घ्यायचं आहे. तर वांग्याच्या देठाचा अगदी थोडासा असा भाग ठेवायचा, काटेरी भाग काढून टाकला. त्यानंतर वांगं असं 4 भागांमध्ये उभं कापून घ्यायचं. vangyachi bhaji करण्यासाठी शक्यतो छोटी छोटी काटेरी वांगी घ्यायची. हे बघा, याप्रमाणे 4 भागांमध्ये कापून घेतलं आणि मिठाच्या पाण्यात ही जी वांगी आहे ती ठेवून द्यायची. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. तेलामध्ये मोहरी घातली, जिरे घातले आहेत, 7 ते 8 पाकळ्या लसूण ठेचून याच्यामध्ये घातला. या भाजीला आपण दुसरं काहीही घालणार नाही आहोत, फक्त लसूण जो आहे तो भरपूर लागतो. लसूण महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं अगदी मंद आचेवर याला करपू न देता छान असा सोनेरी रंगावर तळून घ्यायचा. असा मंद आचेवर तळला की तो करपट लागत नाही, त्याची चव भाजीमध्ये खूप छान अशी लागते. नुसता लसूणही खायला अगदी छान लागतो. आता याच्यामध्ये छोटा पाव चमचा असं हिंग घातलं, त्यानंतर हळद घातली आहे. वांग्याचे काप पाण्यातून निथळून याच्यामध्ये घातले. चवीनुसार मीठ घातलं.
तेलावर वांगं छान 2 मिनिटं परतून घ्या आणि मग झाकण ठेवलं. झाकणामध्ये पुन्हा पाणी ठेवलं आहे. शक्यतो तेलावरच हे जे वांगं आहे ते वाफवून घ्यायचं. 3 ते 4 मिनिटातच वांगं असं थोडंसं मऊ झालं आहे. एकदा खालीवर करून घेतलं. वांगं शिजलं आहे का ते चेक करण्यासाठी देठाजवळचा भाग जो आहे तो चेक करा. आता याच्यामध्ये एक मोठा चमचा घरगुती काळा मसाला किंवा कांदा लसूण मसाला घालायचा. सगळं असं छान मिक्स करून घ्या, परतून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर असा कूट घातला, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि सगळं असं मिक्स करून घ्या. कमीत कमी साहित्यात अतिशय छान अशी भाजी होते, छान झणझणीत अशी होते. आता जी चौथी भाजी आपण करतोय त्याकरता वांग्याच्या देठाचा थोडासा भाग काढून ठेवायचा, बाकीचं देठ जे आहे ते तसंच ठेवलं आहे. या भाजीकरता काटे काढून घ्यायची गरज नाही. त्यानंतर वांग्याचे याप्रमाणे 2 काप करून घेतले. वांग्याची भाजी करताना लक्षात ठेवा, नेहमीच ताजी कोवळी काटेरी वांगी वापरायची. तसेच वांगी बाजारातून आणल्यानंतर खूप जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून द्यायची नाही. शक्यतो फ्रीजमध्ये ठेवण्याआधीच लगेच त्याची भाजी करायची. जरी फ्रीजला ठेवलेलं वांगं असेल तर भाजी करताना ते पूर्णपणे नॉर्मलला येऊ द्यायचं आणि मग भाजीसाठी वापरायचं. याप्रमाणे सगळी वांगी 2 भागांमध्ये कापून घेतली. वांगं कापल्यानंतर मिठाच्या पाण्यामध्ये घालायचं नाही आहे. त्यानंतर तव्यामध्ये हे असं एखादा चमचा तेल गरम केलं आहे. खोलगट असा तवा जो आपण पोळी वगैरे भाजण्यासाठी वापरतो तो घ्यायचा. पोळ्या करून झालं की याप्रमाणे तुम्ही तव्यामध्ये वांगी जी आहेत ती अशी भाजून घेऊ शकता. तर वांग्याचा कापलेला भाग तव्यावर येईल अशा पद्धतीनं सगळी वांगी जी आहे ती रचून घेतली. याच्यावर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटं मंद आचेवर चांगलं वाफवून घ्यायचं. हे बघा, तव्यावरचा भाग असा छान खरपूस झाला पाहिजे. आणि मग वांगं दुसऱ्या बाजूने पलटलं. आता दुसऱ्या बाजूला पलटल्यावर सुद्धा पुन्हा झाकण ठेवून एक चांगली वाफ देऊन घ्यायची. वांगं शिजलंय का ते तुम्ही चाकून चेक करू शकता. त्यानंतर ही तव्यावर भाजलेली वांगी जी आहे ती बाजूला काढून घेतली. हे बघा, वांगं असं छान खरपूस भाजून घेतलं आहे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवूनच याला थंड होऊ देत. म्हणजे जर का देठाकडचा भाग जर का व्यवस्थित भाजलेला नसेल, कच्चा राहिला असेल तर तो वाफला जातो. थोडंसं थंड झालं की देठाचा भाग पूर्णपणे काढून टाकायचा. त्यानंतर वांगं असं बारीक चिरून घ्यायचं. आता कढईमध्ये तेल गरम केलं आहे. 5-6 पाकळ्या लसूण, आवडीनुसार हिरवी मिरची आणि जिरे हे असे बारीक करून घेतलेले आहेत. या भाजीला आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत, हिरवी मिरचीच घालणार आहे. तर हा लसूण मिरचीचा ठेचा जो आहे तो तेलामध्ये घालून असा छान परतून घ्या.
त्यानंतर याच्यामध्ये दाण्याचा जाडसर असा कूट घातला. दाण्याचा कूट एकदा तेलावर परतून घेतला की मग तो छान कुरकुरीत असा होतो. त्याच्यामुळे याच्यामध्ये बारीक कूट वापरायचं नाही, थोडासा जाडसर ओबडधोबड असे शेंगदाणे वापरायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये वांग्याचे काप घातले, चवीनुसार मीठ घातलं, सगळं असं मिक्स करून घ्या. जर का वांगं शिजलेलं नसेल तर याच्यावर झाकण ठेवून वाफवून घेऊ शकता, नाहीतर तसं तर वाफवून घ्यायची गरज नाही. याच्यामध्ये बारीक चिरलेली कांदापात घातली. कांदापात नसेल तर नाही घातली, कोथिंबीर घातली तरीसुद्धा चालेल. हे बघा, एकदा परतून घेतला की आपला झणझणीत असा वांग्याचा ठेचा जो आहे तो तयार झाला. भरपूरशी हिरवी मिरची घातल्यामुळं छान वेगळी झणझणीत अशी चव येते, त्याच्यामुळं खायला आणखी छान लागतं. भाकरीसोबत हे खाऊ शकता. अजून कोणत्या भाज्या तुम्हाला याच पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारामध्ये पाहायला आवडतील ते मला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.